नमस्कार मित्रांनो, मी dowser prashant. आज सकाळी एक विषय चालला होता की पाण्याची धार ही नाग नागमोडी असेल तर माझं मत होतं की कदाचित त्यातलं पाणी असण्याचे चान्सेस असतील आणि सरळ असेल तर ते पाणी लवकर आटण्याची किंवा लाल लेअर लागण्याचे चान्सेस असतात.
हो.
आता आमचा भाग पुणे, इथं एवढा पाऊसच झालेला नाही यावर्षी, तर त्यामुळं कदाचित इथं आता अजून पाणी त्या प्रमाणात दिसत नाही.
हो.
पण आपण एक आता तुम्हाला ट्रायल दाखवतो. एक लाईन माझ्या सी पी व्ही सीनुसार चालू आहे, तर ही लाईन आहे. तर आता ही लाईन बघा आता कशी फिरते, किती टर्न घेतले त्या नागमोडी आकारा. ह्या सी पी ही लाईन मी आता जी दाखवली सी पी व्ही सीनुसार चालू लाईन आहे. तर आता दुसरी एक लाईन दाखवतो, कारण दुसरी लाईन माझ्या मते तिथं ड्राय आहे किंवा ह्या पॉईंटला मी काढलेल्या पॉईंटला ड्राय लाईन आहे.
हा हा.
तर ते पाऊस नसल्यामुळं कदाचित ड्राय आहे, पण आपल्याकडं रॉड आहे, रॉडनुसार ती दाखवते, ह्याच्यानुसार नाही दाखवत. तर त्या लाईनी कशा आपण पाहूया.
पाऊस एवढं वाढलेला नाही मला, पडलेला नाही मला.
तर मित्रांनो, ही एक लाईन आहे जी ड्राय आहे, बघा आता तुम्हाला दाखवतो मी.
हो, कशाला वर घ्यायचं काय आई पाणी वाढत. हो. अं, कधी मागायचे म्हणजे
तर पहा किती स्ट्रेट लाईन मध्ये चालते ही लाईन, कदाचित लाल लेअरची लाईन असू शकते.
आपण दिवाळीला पाहू सर. चालतंय चालतंय. हो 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 हो. नाही नाही, काढून काय काढू काय त्याला काय असतं नाही. हा. अं, कोणतं ते ते खाली एकदम आपण लास्टला पाहिलेलं.
तर आता तुम्हाला दाखवलं मित्रांनो, ही लाईन ड्राय होती तर स्ट्रेट लाईन मध्ये.
हो हो हो
आता अजून अजून एक लाईन पकडतोय मी, ही पण ड्राय मधलीच आहे.
हो हो हो. दोन्हीच पाणी आहे. त्या दवाखान्यामध्ये कुठं तरी गेलते बघा. हा,
ही एक लाईन आहे ड्राय मधलीच आहे, कदाचित लाल लेअर मधली असू शकते, कारण हे पुणे भागात हे कॉमन आहे.
येऊन जातो सर जे तुमच्या गाडी तिथे. हो हो हो.
रॉडने सोडून दिलं
हो, बघतो ना मी.
तर मी आता ही लाईन धरली.
हो. हा. पाटील साहेब जाऊ सर. हो हो. तेवढं सरजी हे काय राव.
तर आता चालू लाईनवर फिरायला लागलेत. तर या बरं सर परत त्याच्या मागच
करा आता
पुन्हा फिरली का?
हो, अनेक सर फिरली हवं.
ते लय नागमोडे आकारात जातात.
हो का? बरं सर, इकडं स्टोरेज आहे बरं का लाईनला, इकडं स्टोरेज आहे. आता इकडं दाखवू लागेल बरं का.
कसं वाटलं अभ्यास?
अहो इथून चालू झालं बघ सर स्टोरेज. अहो इथं स्टोरेज अशी गेल्या सर लाईन. हा अशी वर, हा अशी.
लय फिरली आहे म्हणजे. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं की ज्या दोन ड्राय लाईनी होत्या त्या शक्यतो स्ट्रेट लाईनमध्ये होत्या, परंतु एक ही अशी जी लाईन दाखवली ही मात्र फिरत आलेली आहे, त्या पॉईंटला पण आहे आणि ह्या पॉईंटला पण आहे.
हा हो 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 चालतंय चालतंय. काय ना सर ते. हो चालेल चालेल.
तर आज जे मी म्हणत होतो की बाबा कोरड्या किंवा काय म्हणतात लवकर आटणाऱ्या धारा किंवा ज्याच्यामध्ये पाणी सहजा सहजासहजी येत नाही अशा धारा या स्ट्रेट लाईनमध्ये असतात, आणि ज्या धारांमध्ये पाणी असतं त्या मात्र थोड्याशा नागमोडी असं असं फिरवत नेणाऱ्या असतात.
पाऊस बी चांगला आहे आमच्याकडे, तुमच्याकडे पाऊस कमी आहे. हा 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 हो हो चालतंय चालतंय.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि ह्यातलं सांगितलेली गोष्ट जर कळली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसंच bhujaldhara आणि बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हो चालतंय चाल हो हो
धन्यवाद.
Okay okay.